MAHUR येथे मकर संक्रांतीला श्री रेणुका मातेला तिळगुळ अर्पण करण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी असते. परंतु यावर्षी कोरोनाची तिसरी लाट आल्याने शासनाने अनेक निर्बंध लागू केल्याने भाविकांची फारसी गर्दी दिसून आली नाही. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर संस्कार भारतीच्या वतीने तिळगुळापासून बनवलेले मंगळसूत्र, बोरमाळ, कर्णफूल, मुकुट आणि कमरपट्टा हा साज श्रीला अर्पण करण्यात आला. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचे भ्रमण मकर राशीत होते. आजपासूनच उत्तरायणालाही प्रारंभ होतो. त्यामुळे साधू, पृथ्वी, देवता पूजन याला विशेष महत्त्व असल्याने पुण्यक्षेत्रावर दान व स्नान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते अशी धारणा असते. आयुर्वेदानुसार गूळ आणि तीळ हे उष्ण असल्याने त्याचे मिश्रण करून सेवन केल्यास उत्तम आरोग्य प्राप्त होते. शिवाय हे मिश्रण त्रिदोषनाशक असल्याने शरीरातील वात, पित्त व कफ नाहीसे होतात. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने या परंपरेला धरून आजच्या दिवशी सौभाग्यवर्धन व आरोग्य प्राप्तीसाठी देवतेला तिळगुळाचे वाण अर्पण केले जाते. संस्कार भारतीच्या वतीने श्री रेणुका मातेला चढविण्यात आलेला तिळगुळाचा साज शीतल केदार, स्वाती आडे, स्मिता केदार व अजय पुजारी यांनी तयार केला.
खरं तर देवीला प्रत्येक नववधूला आपण पहिल्या वर्षी दागिने घालतोच. तर यावेळेस आमच्या दोघींचीही अशी संकल्पना होती की नववधूला जसे दागिने आपण घालतो संक्रांतीला, तसं आपण रेणुका देवीला सुद्धा घातले पाहिजे.
तसंच देवीला घालूया.
तर गेले 3 दिवस आम्ही त्याचे म्हणजे प्रयत्न करतोय. तर तसं देवीच्या याच्यानुसार आम्हाला ती साथ पण मिळाली, कारण पाऊस वगैरे सगळं असताना सुद्धा आम्ही ते देवीचे
दागिने वरती आणलं तर पाऊस थांबला, सूर्य आला आणि सगळं वातावरण चेंज झालं.
आणि
दागिने कशा प्रकारे आपण बनवले आहेत?
दागिन्यांमध्ये आम्ही जास्तीत जास्त करून हलवा, साखरदाणा आणि जाळीचा वगैरे उपयोग केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात तिचे कर्णफुलं, मासोळी, बिंदी.
ते छान दिसावं म्हणून ग्लिटर पेपर पण वापरला.
हां, तसं ते सगळं सगळं मिळून ते केलेलं आहे. आणि निसर्गाने पण आम्हाला आजच्या दिवशी खूप साथ दिली, त्याच्यामुळे ते रेणुका देवीचाच आशीर्वाद आम्ही समजतो. आम्हाला 3 दिवस पूर्ण लागले. 3 पूर्ण दिवस.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha News, MAHUR.